हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन वॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा टी न्यूज वसा जनसेवेचा आज बुलढाणा शहरात विविध ठिकाणी वटसावित्री पौर्णिमा पारंपरिक उत्साह आणि श्रद्धेने साजरी करण्यात आले विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा केली सकाळी लवकरच महिलांनी नटून थटून मंदिरामध्ये आणि वटवृक्षांच्या आसपास गर्दी केली होती शहरातील विविध ठिकाणी आणि सार्वजनिक ठिकाणी असलेल्या वटवृक्षांच्या जवळ महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून सोळा शृंगार करून पूजा केली त्यांनी वटवृक्षाला सूत गुंडाळले हळद कुंकू वाहिले फुले अर्पण केले आणि मनोभावे प्रार्थना केली एकमेकींना वाण देऊन आणि एकमेकींचे आशीर्वाद घेऊन महिलांनी या सणाचे पावित्र्य जपले यावेळी अनेक महिलांनी एकत्र जमून सावित्री आणि सत्यवानाच्या कथांचे वाचन केले वट पौर्णिमेमुळे महिलांना एकत्र येऊन आपल्या संस्कृती आणि परंपरेचा अनुभव घेता येतो पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना मनाला शांती देते असे एका गृहिणीने सांगितले शहरातील विविध भागात स्थानिक संस्थांनी वट पौर्णिमेनिमित्त विशेष पूजा आणि कार्यक्रमांचे आयोजन केले होते पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी साठी काही ठिकाणी महिलांनी वटवृक्षांची लागवड देखील केली एकंदरीत शहरात वट सावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळेच्या वातावरणात साजरी झाले ज्यामुळे पारंपरिक मूल्यांचे जतन आणि सामाजिक एकोपा अधिक दृढ झाला माझ्या सर्व मैत्रिणींना वट सावित्रीबद्दल खूप खूप मनस्वी शुभेच्छा आजच्या दिवसाचं वटपौर्णिमेचं महत्त्व असं आहे की आजच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीला सत्यवानाला यमराजाच्या तावडीतून मृत्यूच्या दाढेतून वापस आणलं होतं त्याच्यामुळेच आजचा वटपौर्णिमेचा सा दिवस साजरा करतात आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य आरोग्य यासाठी त्या कामना करतात हेच आजच्या दिवसाचं महत्त्व आहे